चुक्कू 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 चुक्कू. वरती पण एक बसलाय, खाली दोन तीन बसलेत, भरपूर आहेत की. चला चुक्का चुक्का खायला घालते, चला. माझ्या लक्षात नाही राहिलं आज तुम्हाला खायला घालायचं पिल्लू, सॉरी सॉरी सॉरी. आले बघा लगेच. हे बघा घातलं, या चुक्का चुक्का या या. आज रेणुका मातेचा दीपोत्सव आहे.
आरती जगदंबा, जय जय आरती जगदंबा, आरती जगदंबा, जय जय आरती जगदंबा, आरती जगदंबा, ओवाळीतो आरती जगदंबा. तुझे कापराच्या लावून ज्योती, उदका पराच्या लावून ज्योती, ओवाळीते मी देवीच्या मूर्ती, ओवाळीते मी देवीच्या मूर्ती, आरती लावू बा, जय जय आरती जगदंबा, आरती जगदंबा, ओवाळीतो आरती जगदंबा. परशुराम तू गजननी, परशुरामाची तू गजननी, जमदग्नींची अर्धांगिनी, जमदग्नींची अर्धांगिनी, पार्वती तुझ अंबा, जय जय आरती जगदंबा, आरती जगदंबा, ओवाळीतो आरती जगदंबा. माहूरगडात तुझ गस्थान, माहूरगडात तुझ गस्थान, तुती सवंक्याचा तुला गमान, तुती सवंक्याचा तुला गमान, भवानी तुझ अंबा, जय जय आरती जगदंबा, आरती जगदंबा, ओवाळीतो आरती जगदंबा. दीपोत्सवाचा तुझा ग सोहळा, दीपोत्सवाचा तुझा ग सोहळा, भक्तगण ही झाल्याती गोळा, भक्तगण ही झाल्याती गोळा, आरतीला उभा. जय जय आरती जगदंबा, आरती जगदंबा, ओवाळीतो आरती जगदंबा. घेऊन या पंचारती लावून कापराच्या ज्योती, घेऊन या पंचारती लावून कापराच्या ज्योती, उदकार ग बोला रेणुकाचा, उदकार ग बोला यल्लमाचा. मांगळ शिवमांगळ मांगळ शिवमांगळ, मंगळवा सुंदरी ग यल्लू आई ग परशुरामा ग मातंगी ग, मांगळ शिवमांगळ मंगळवा सुंदरी ग कुंड भीमकुंड ग अक्षय्या ग जोगया, मांगळ शिवमांगळ अक्षय्या जोगया, अक्षय्या जोगया, अक्षय्या जोगया. उधगाई उध उध केलार माणिक उध उध.
ये इकडे. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. मागे सरशी घाई घाई, हाके सरशी घाई घाई, वेगे धावतसे पायी, वेगे धावतसे पायी. आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. आली तापल्या उन्हात आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, माऊली, वृक्षाची सावली.
उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदे गंबे उदे, उदे गंबे उदे. बोला अंबाबाईचा उदो, जगदंबेचा उदो उदो, महालक्ष्मी आईचा उदो उदो, रेणुका मातेचा उदो उदो. बोला रेणुका मातेचा उदो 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 उदो. बोला अंबाबाईचा जय, रेणुका माता की जय. फोटो पण एक काढा.